युती झाली आहे, अभद्र युती याला बोलला जात आहे आणि काय वाटतं तुम्हाला, असं काय झालं असेल?
मला वाटतं
एकीकडे काँग्रेस मुक्तचा नारा दिला जात आहे.
हा जो विषय आहे हा पूर्णपणे आमचे मित्रपक्ष भारतीय जनता पार्टीचा आहे. आपण जे आहे त्यांना हा प्रश्न जर विचारला तर ते चांगल्या प्रकारे उत्तर जे आहे ते देऊ शकतील. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही युती जी आहे गेल्या अनेक वर्षापासून आहे आणि ही युती केंद्रामध्ये आहे, ही युती राज्यामध्ये आणि ही युती महानगरपालिकेमध्ये सुद्धा आहे आणि ही युती अशीच जी आहे ती अबाधित राहिली पाहिजे. असं शिवसेनेचं असेल किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं असेल हे नेहमीच आहे. तर मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये शिवसेना गेले अनेक वर्ष जे आहे अंबरनाथमध्ये शिवसेनेची सत्ता होती, चांगलं काम जे आहे अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या कार्यकाळामध्ये झालं, मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला, मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या वास्तू उभ्या राहिल्या, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभे राहत आहेत, त्याचबरोबर Ambernath शिवमंदिरचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि मला वाटतं आत्ता जो काही निर्णय त्यांना घ्यायचा असेल तरी शिवसेना जी आहे ही शिवसेना डेव्हलपमेंटमध्ये, विकासाच्या राजकारणामध्ये जे आहे हे नेहमीच जे कोणी असेल त्यांच्याबरोबर जे आहे हे नेहमी राहणार. तिथे राजकारण करायला राजकारण आम्ही करणार नाही, विरोध करायला विरोध करणार नाही. तर मला वाटतं तो तुमचा प्रश्न जो आहे हा बाबा कोणाबरोबर कोणी युती केली हा तुम्ही त्यांना जाऊन जर विचारला तर ते चांगल्या प्रकारे उत्तर देतील.
Thank you sir.